घराचे बांधकाम करणाऱ्या मिस्त्री व शेजारच्या महिलेच्या डोक्यात फावड्याने वार करून दोघांनाही निर्घृणपणे ठार मारल्याची घटना बुधवारी 29 तारखेला दुपारी 4:30 वाजता किनवट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अंबाडी येथे घडली. पोलिसांनी आरोपी उत्तम भरणे यास तात्काळ अटक केली आहे. मयत मिस्त्री शेख वसीम शेख मेहबूब कुरेशी, वयवर्ष 29, राहणार इस्लामपुरा, किनवट याच्या मारेकऱ्याला फाशी द्यावी म्हणत घोषणाबाजी करत चक्क प्रेत नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात आणले. दगडफेक करून गोकुंदा व शहरातील दुकानेही बंद करण्यात आली. तणावपूर्ण शांतता प्रस्थापित झाल्यामुळे भोकरचे अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर के. ए. धरणे हे वेळीच किनवट शहरात दाखल झाले. बंदोबस्तासाठी मांडवी, सिंदखेड व इस्लामपूर ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आले. यानंतर तणाव निवळला. आरोपीला मानसोपचार तज्ज्ञाच्या गोळ्या चालू असल्याचीही माहिती समोर आली आहे. हल्ल्याचे कारण मात्र अजूनही अस्पष्टच आहे.